प्रभाग क्रमांक एकतीस मधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं कुंदकेश्वर महादेव मित्रमंडळ येथे नवरात्र उत्सव निमित्त महिलांसाठी भव्य दिव्य दांडियाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास निवृत्तीनाथ महाराज संस्थान त्र्यंबकेश्वरचे विश्वस्त राहुल महाराज साळुंखे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. उपमहानगर प्रमुख विनोद दळवी, उपविभाग प्रमुख मदन डेमसे, माधुरी डेमसे, वैशाली दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाचे अध्यक्ष उमेश साळवे, उपाध्यक्ष वैभव वांडेकर, सुमित सहाने, गणेश बर्रे सर्व कार्यकर्त्यांनी संयोजन केले. या कार्यक्रमास महिलांचा उदंड प्रतिसाद लाभला. यावेळी निवृत्तीनाथ महाराज संस्थान त्र्यंबकेश्वर विश्वस्त राहुल महाराज साळुंखे यांनी सगळ्यांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
आणि विनोद भाऊ बंडू दळवी यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. आणि त्याचबरोबर या मंडळाचे सर्व कार्यकर्ते, कुंदकेश्वर मंडळाचे सर्व कार्यकर्ते यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आपल्या सर्वांना एक विनंती आहे, माधुरीताई आणि आमच्या वैशालीताई आणि मदन भाऊ आणि विनोद भाऊ यांच्यावर आपण आपल्या मुलाप्रमाणे भावाप्रमाणे प्रेम करायचं आहे. मोठ्यांनी त्यांना पुढील येणाऱ्या काळामध्ये आशीर्वाद द्यायचा आहे, अशी आपल्या सर्वांना मी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून या आयोजकांचे स्वागत करायचे.
तब्बल पाच लाख रुपयांचे बक्षीस देण्यात आले. यात प्र-, प्रथम क्रमांकाच्या मानकरी ठरल्या अनिता विनोद मराठे यांना इलेक्ट्रिक स्कूटर, छाया उत्तमराव यांना वॉशिंग मशीन, गायत्री शिवाजी कोंबडे यांना टीव्ही, सुनीता शरद आव्हाड यांना फ्रीज यांच्यासह रोज अकरा महिलांना सोनी Paithani, trophy, fridge, washing machine, micro oven, T V, लहान मुलांना तेरा सायकल, बंपर बक्षीस म्हणून ई बाईक आणि पन्नास मोबाईल ॲक्सेसरीज सद्गुरू मोबाईल यांच्याकडून देण्यात आले. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख डी जी सूर्यवंशी, उपजिल्हाप्रमुख केशव पोरजे, महिला जिल्हाप्रमुख स्वाती पाटील, दीपक केदार, संदेश एकमोडे, दादा मेढे, धनंजय गवळी तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर अध्यक्ष सुदामभाऊ कोंबडे, तुकारामभाऊ कोंबडे, संदीपभाऊ देवरे, सागर पाटील विविध मान्यवरांनी कार्यक्रमाला हजेरी लावली. मदन डेमसे यांनी उपस्थित सगळ्यांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा देत दळवी परिवाराचे कौतुक केले.
चिठ्ठी काढणार आहे. आता बघूया ती कोणाच्या नशिबात असेल. तरी सर्वात पहिले आपण एक आवाज देऊया. बोला अंबे माते की, कुंदकेश्वर भगवान की, सप्तशृंगी माते की, छत्रपती शिवाजी महाराज की. काढायचं बक्षीस, काढायची चिठ्ठी. दादा चांगलं मिक्स करून घे, दोन्ही हाताने घे, त्रिशूल दे आमच्या हातात. हा दादा ज्याची चिठ्ठी काढेल त्याला जी आपली इलेक्ट्रिक स्कूटर लागणार आहे तर त्या दादाला त्यांनी काहीतरी बक्षीस द्यायचंय, मग ती गाडी न्यायची आहे.
हे बघा, आपल्या सर्वांसाठी गेल्या नऊ दिवसापासून एक मेजवानी ज्यांनी आणली, अध्यात्माबरोबर आपलं सांस्कृतिक मनोरंजन.
शिवसेना महिला आघाडी प्रमुख वैशाली दळवी यांनी उपस्थित सगळ्यांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
मग ती फोर व्हीलर मी पाच सात वर्ष वापरल्यावर आणखी थोडे पैसे जमवून आणखी चांगल्या ब्रँडेड, चांगल्या कंपनीची मी फोर व्हीलर घेईन. आज ह्या मुलांनी एवढ्या लहान वयात त्यांची पहिली गाडी आलेली आहे.
धन्यवाद.
कार्यक्रमाचे आयोजन कौस्तुभ दळवी, विक्रम कांडेकर, यश नानकर, गणेश चौधरी, धनंजय रायकर, चेतन सोनवणे, सिद्धेश नागरे, कृष्णा हळदे आदींनी केले. या कार्यक्रमास प्रभागातील सर्व नागरिक, महिला, बाळगोपाळ, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.